नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी स्वामींच्या मठातील काही आरतीचे क्षण दाखवणार आहे. तर त्या आरतीचा आपण आनंद घेऊया आणि ही आरती ऐकल्यानंतर खरंच मन एकदम प्रसन्न होईल आणि स्वामीमय होईल, तल्लीन होऊन जाईल. तर चला आता स्वामींच्या दर्शनाने आरतीचा आनंद घेऊया.
रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यात तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. दासा संगे संगे येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणी पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा दिगवणी अशी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा. अंतराचा लोप करून कृपा तुझी वरकरा, स्वामी द्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पशी भिक्षा घालून स्वामी द्यावे मज संगती, स्वामी द्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, स्वामी करण्यात आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ब्रह्म परिपूर्ण केशया आरतीच्या छाया. सुवर्ण ताटी पंचारती ओवाळू तुझला. पंचप्राण ये स्वामी तुझिया लावू भगवाना. हृदयासनी तव मूर्ती विराजे. ठेवणी वाटणी पाहे. माझ्या देविया हाती झाले निरोग, देवा झाले निरोग. पंढरपुरी आहे प्राप्त आई माझा काय भाव. देवा भीमा तरी कळकला, देवा तरी कळकला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलतुमी एक मागणे करो तुझी सेवा, सेवा करो तुझी सेवा. आले विघ्न दूर करारे गजानना देवा. मोरया रे विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम राधे श्याम श्याम सीताराम, श्री शंकर भवानी शंकर शिव शंकर शंभो, श्री भवानी भवानी शंकर शिव शंकर शंभो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा गजानना दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा शंकर स्वामी दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नित्यानंदा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा नवनाथा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा विराट रूपा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा गुणातीत दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माझे श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माझे आई दत्ता ठाई दत्ता दिगंबराया स्वामी तुला भेट द्यावो, दत्ता दिगंबराया स्वामी तुला भेट द्यावो. तुला जय जयकार जय जयकार स्वामीचा, तुला जय जयकार जय जयकार स्वामीचा. नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म दत्ताभिमानी भक्तवत्सल विजय दत्त श्री अक्कलकोट निवासी अवधूत समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज. शांती शांती सर्व गुरुगणा शांती शांती सर्व पितृगणा शांती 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 पृथ्वी शांती शांती औषधया शांती शांती ओम शांती शांती ओम शांती शांती शांती.